नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत सुंदर अशी Frill sleeves design. त्यासाठी मी ते अस्तरवरती परफेक्ट कटिंग करून घेतलेलं आहे स्लीव्हजचं. तुम्हाला जेवढी लांबी रुंदी हवी आहे तेवढं तुम्ही कटिंग करून घ्या आणि नंतर ब्लाऊजचं जे कापड आहे त्यावरती अस्तरची स्लीव्ज वरच्या बाजूने सुईच्या बाजूने ठेवून 1/4 इंच सिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्या. त्यानंतर अस्तरचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने ओपन करा आणि जे ब्लाऊजचं कापड आहे ते अस्तरच्या बाजूकडून येईल अशा पद्धतीने मध्ये एक दापटीप मारून घ्या, ज्याने स्लीव्जला खूप छान फिनिशिंग येते दंडघेराच्या बाजूकडून. आता हे जे अस्तरचं कापड आहे ते पूर्ण आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती पुन्हा एक दापटीप देऊन घ्यायचे आहे. दापटीप देताना अस्तरचं कापड किंवा जे मेन स्लीव्हचं कापड आहे ते कुठेही गोळा होणार नाही याची काळजी घेत योग्य त्या फिनिशिंगसह पूर्ण दंडघेर आहे त्याला दापटीप मारून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर जे मेन ब्लाऊजला आपण मेन अस्तरवर जे कटिंग केलेलं आहे त्याच्या उर्वरित जे ओपन भाग आहे त्या भागावरती पण शिलाई मारून घ्यायचा आहे आणि अस्तर पूर्ण मेन ब्लाऊजच्या स्लीव्जला जोडून घ्यायचं आहे. आता हे अस्तर पूर्णपणे जोडून झाले की एक्स्ट्राचं जे स्लीव्हचं कापड आहे ब्लाऊजचा ते कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण फिनिशिंगसह शिलाई मारून झाल्यानंतर स्लीव्ज ही ओपन करायची आहे आणि आता आपण या स्लीव्जला फ्रिल बनवणार आहोत. त्यासाठी मी हे साडीचंच कापड घेतलेलं आहे, त्याची रुंदी आणि लांबी 2.25 इंच रुंद घेणार आहोत. तर आता जेवढी तुम्हाला फ्रिलची लेंथ आहे त्याप्रमाणे तुम्ही कापड घेऊ शकता. आता इथे मला टोटल अर्धा इंच रुंदीची फ्रिल बनवायची आहे, त्यामुळे 2.5 इंच रुंदीचा मी कापड घेतलेला आहे आणि लांबी तुमचं साडीचा जेवढा लांब भाग आहे तेवढं घेऊ शकता आणि हे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. पूर्ण कापड कट करताना एकदम सरळ कट करायचं आहे, कारण शिलाई पण सरळ आली की फ्रिल पण एकदम एकसारखी बनते. आता हे कापड बरोबर मध्यावरती फोल्ड करून वरच्या बाजूने 1/4 इंच शिलाई मार्जिन सोडायचे आहे आणि मग हे दोन्ही कापड एकत्र व्यवस्थित एकमेकांवर सेट करून शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना पण अखंड शिलाई मारायची आहे, कुठेच मध्ये ओपन भाग ठेवायचा नाही आहे, कारण ही आपण जसं नॉट बनवतो तशीच पट्टी बनवून घेणार आहोत आणि नंतर ती उलटून घेणार आहोत. तुम्ही डायरेक्ट अशा पद्धतीने शिलाई मारून आणि यावरतीही फ्रिल बनवू शकता, पण अशा पद्धतीने जर फ्रिल बनवली तर वरच्या बाजूने व्यवस्थित फिनिशिंग येत नाही आणि खूप सारे धागे निघतात आणि मग ब्लाऊजचं ओव्हरलॉक वगैरे करण्याचं टेन्शन असतं. त्यामुळे अशा पद्धतीने जर अगोदर नॉट बनवून घेतली आणि मग त्यावरती फ्रिल बनवली तर खूप छान अशी फ्रिल बनते. आता ही पूर्ण शिलाई मारून घेतल्यानंतर एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने ही जी पूर्ण नॉट आहे ती अशी उलटून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने पूर्ण नॉड उलटून घेतले की तुम्ही हवं तर यावरती प्रेस करून घेऊ शकता किंवा डायरेक्ट नॉड ओपन करायची आणि सरळ करून जो शिलाईचा भाग आहे त्यावरतीच डायरेक्ट शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे मी प्रेस करत नाही आहे तर डायरेक्ट ओपन केला आहे आणि जो शिलाईचा बंद भाग आहे, जो धागा आहे बरोबर त्या धाग्यावरतीच हा धागा ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण. शिलाई मारताना पण एकसारखी येईल अशी काळजी घ्यायची आहे. जिथं शिलाईची पहिल्या शिलाईचा धागा आहे बरोबर त्याच धागेवरती शिलाई घ्यायची आहे आणि ही शिलाई एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत डायरेक्ट सरळ घ्यायची आहे. त्यानंतर आपण बनवणार आहोत फ्रिल. आता फ्रिल बनवताना फ्रिल एकसारखी यावी म्हणून आपण एखादं टोकदार वस्तू किंवा हात शिलाईची सुई वगैरे असते त्याने तुम्ही फ्रिल बनवू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही मेजरमेंट घेऊनही फ्रिल बनवू शकता. पण आता मी तुम्हाला इथे स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्यानेच टोकदार वस्तू घेतलेली आहे आणि त्या साहाय्यानेच फ्रिल कशी बनवायची ते दाखवते. आता फ्रिल बनवताना पण एकसारखी येईल याची काळजी घ्यायची. कमी जास्त जर झाली तर मग फ्रिल पण छान वाटत नाही, त्यामुळे एकदम एकसारखं मेजरमेंट घ्यायचं आहे आणि एकसारखी फ्रिल टाकून घ्यायची आहे. पुढच्या बाजूने जवळजवळ ओपन भाग जवळजवळ 2 इंचापर्यंत ठेवायचा आहे, कारण आपण तो फिटिंगसाठी वापरतो. आणि जर डायरेक्ट या टोकापासून त्या टोकापर्यंत जर फ्रिल बनवली तर तो भाग थोडासा जाडसर होतो आणि फिटिंग करताना प्रॉब्लेम होतो, धागा शिलाई वगैरे व्यवस्थित बसत नाही. म्हणून पुढच्या बाजूने मी 2 इंच ओपन ठेवलेला आहे आणि मग फ्रिल घालायला सुरुवात केलेली आहे. आता अशाच पद्धतीने एकसारख्या मेजरमेंटच्या सर्व फ्रिल टाकून घ्यायच्या आहेत आणि शेवटच्या बाजूनेही ओपन भाग ठेवायचा आहे. आता जर तुम्हाला फ्रिल यापेक्षा जर मोठी साईज बनवायची असेल तर टोटल फ्रिलचं जी घडी आहे त्याची घडी आणि त्यापेक्षा 1 इंच एक्स्ट्रा, म्हणजे जर तुम्हाला 1 इंचाची फ्रिल बनवायची असेल तर त्यासाठी तुम्हाला 3 इंचाचं कापड घ्यावं लागेल. आता ही जी फ्रिल आहे ही अर्धा इंचाची बनवलेली आहे म्हणून मी इथे टोटल 2.5 इंच कापड घेतलेलं आहे. आणि आता ही फ्रिल पूर्ण बनवून झाली की खालच्या बाजूने जे शिलाई मार्जिन आहे त्यावरती मार्किंग करून घ्यायचं आणि मग ही फ्रिल पूर्ण ब्लाऊजला व्यवस्थित फिनिशिंगसह जोडून घ्यायची. जोडताना पण एकसारखी फ्रिल येईल अशा पद्धतीने जोडायची आहे आणि मग त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे.
आता इथं एक्स्ट्राचं फ्रिल झालं आहे, त्यामुळे मी कडेच्या 2-3 फ्रिल ओपन केल्या आहेत आणि मग एक्स्ट्राचं कापड कट केलं आहे. आता यावरती चांगली फिनिशिंग यावी म्हणून अजून एक दाबटीप मारून घेत आहे. अशा पद्धतीने ही Frill स्लीव्हज डिझाईन तयार झालेली आहे. पाहू शकता खूप छान फिनिशिंग आणि आतल्या बाजूनही कुठेही धागा निघत नाही. पाहू शकता किती छान फ्रिल आलेला आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा की फ्रिल कसं बनलं गेलं आहे ते.